भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, कालकथित लक्ष्मणदादा सवाने विचार मंच आणि अखिल मातोश्री रमाई आंबेडकर व्यापारी संघटना पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोफत पाणी बॉटल वाटप, फळ व लाडू वाटप करण्यात आले. उपक्रमाचे मुख्य आयोजक आनंद लक्ष्मण सवाणे यांच्या मातोश्री गौतमी आई लक्ष्मण सवाणे व माननीय आमदार कमलनानी ढोले पाटील यांच्या हस्ते तर शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत या सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पुणे शहर आणि जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भीम अनुयायी पुणे स्टेशन येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्यांना मोफत पाणी बॉटल तसेच फळ आणि लाडूचे वाटप यावेळी सवाणे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. उपक्रमाला भेट देण्यासाठी महिला शहराध्यक्षा स्वातीताई पोकळे, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट औदुंबर खुणे पाटील, युवक अध्यक्ष माननीय किशोरजी कांबळे, मंजुरीताई घाटगे, मीनाताई पवार, फईमभाई शेख, नितीनजी रोकडे, कनवजी चव्हाण, अशोक गायकवाड, गणेशजी नलावडे, नितीनजी रोकडे, शैलेंद्र जाधव, प्रशालजी अल्हाट, सिद्धार्थजी सवाणे, ऋतिकजी सवाणे, ज्योतिताई सवाणे, योगिताताई सवाणे, दीप्तीताई सवाणे, महेंद्रजी कांबळे, वंदनाताई कांबळे, दीपकजी लोंढे, सचिनजी शिगे, विनोदजी तावरे, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझ्या संघटनेचे सहकारी माझे आनंद सवाने हे सालाबादप्रमाणे अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करत असतात. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. कारण ते भीम जयंती साजरी करत असताना खऱ्या अर्थाने ते भीम सैनिक हे आमचे नाही का समाज बांधव या ठिकाणी अभिवादन करायला येतात, उन्हातून चालतात, त्यासाठी पाण्याची सोय, त्याचबरोबर याचा हा आपला खूप मोठा सण आहे. साजरा करण्याचा बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने या निमित्ताने आजची जयंती ही निश्चित गणेश साजरी अशी मी एका इथून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप चांगल्या कार्यक्रमाला आनंदजींनी मला आणि माझ्या सहकार्याने बोलवलं, त्यामुळे त्यांच्या मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
प्रेम जय भीम. महाकारुणिक महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार तसेच कालकथित लक्ष्मणदादा सवाने विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जवळ येणाऱ्या, त्यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी आपण पाणी, लाडू व फ्रुट्स, केळी वाटप ठेवलं होतं. या कार्यक्रमाचं सकाळी दहा वाजता उद्घाटन पुण्याचे शहराध्यक्ष माननीय प्रशांत जगताप, माजी आमदार कमलनयन ढोले पाटील तसेच माझी आई गौतमी लक्ष्मण सवाणे यांच्या हस्ते झाले. सदरील कार्यक्रमाला पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. गेल्या वर्षी माझे वडील होते, सांगायला दुःख होतं की यावर्षी ते या जयंतीला नाही आहेत, पण सातत्याने मला ते सांगत होते की आपण जो कमवतो त्यातले वीस टक्के समाजाच्या हितासाठी आपण ते द्यायला पाहिजे. त्या हिशोबाने त्यांचीच दिलेली सूचना मी या वर्षी आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी ही त्यांची सूचना पालन करणार आहे. आमच्या शहराध्यक्षा महिलांच्या स्वातीताई पोकळे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. खूप चांगल्या पद्धतीने भीम अनुयायांनी दर्शन घेतले आणि व्यवस्थितपणे या कार्यक्रमाला या दरवर्षीप्रमाणे उत्साहात प्रतिसाद भेटला. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पुणे शहर यांच्या वतीनं तसेच कालकथित लक्ष्मणदादा सवाणे विचार मंच यांच्या वतीनं सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सप्रेम जय भीम.